इथल्या उमेदवारांनी काय दावे केले ते आता आपण पाहूयात.
कोकणाचा सर्वांगीण विकास हा माझा भविष्यातील अजेंडा आहे. इन्फ्रास्ट्रक्चर मी मागील चौतीस वर्षात अतिशय दर्जेदार पायाभूत सुविधा मी बनवलेल्या आहेत. पाणी, रस्ते, वीज, शाळा, आरोग्य या सगळ्याच गोष्टी मी चांगल्या दिल्या आहेत. मेडिकल कॉलेज, हॉस्पिटल साडेसहाशे बेडचं, इंजिनिअरिंग कॉलेज आज सोळाशे विद्यार्थी आहेत, महिला उद्योग अशा अनेक व्यवसाय दिलेले आहेत. भविष्यामध्ये कोकणात उद्योग आणावेत, स्थानिक तरुण तरुणींना इथे नोकऱ्या उपलब्ध करून द्याव्यात, दर्जेदार शिक्षण आणि इथल्या तरुण तरुणींना उद्योजक बनवून त्यांना आवश्यक ती मदत सहकार्य करण्याचं मी ठरवलं आहे.
माझा अजेंडा म्हणजे या माझ्या कोकण भूमीचा सर्वांगीण विकास. त्याच्यामध्ये बेरोजगारी आहेत, शेतकरी आहेत, बागायतदार आहेत, मच्छीमार आहेत, तरुण वर्ग आहे, ह्या सगळ्यांना त्यांना आवश्यकतेप्रमाणे न्याय देणं यासाठी हे कोकण समृद्ध कोकण आणि त्याचबरोबर शांत कोकण हा माझा अजेंडा आहे.